संयम काय असतोय आपल्याला आज बघायला मिळालं. अं, संदीप भाईंची आपण सकाळी मुलाखत घ्यायला गेलो होतो. गटाला एकदम चांगली गाडी पळाली होती, परंतु गटाला गाडी पळून सुद्धा ते म्हटलेले की मी मुलाखत नाही देणार, आणि आता गाडी खरोखर चांगली पळाली आणि आजच्या मैदानामध्ये अं, संदीप भाईंचा नवीनच काय म्हटलं,
नवीनच आमचा पिस्तूल उर्फ गब्बर गब्बर सिंग आम्ही आणला आणि गब्बर सिंगने आमच्या कमाल करून दाखवली.
गब्बर पिस्तूल. हा,
मला खूप चांगलं वाटलं.
काय आज आनंद काय आज एवढं, मग तुम्ही मैदान स्वतः उपलब्ध झालाय किंवा आजचा काय आनंद आहे? हा हा
अर्जुन त्यांचे मनापासून खूप धन्यवाद देईन मी, कारण मी नवीन खरेदी केली असताना त्यांना माहिती नव्हतं बैल कसा पळतो काय पळतो, तर त्यांनी फक्त माझ्या शब्दावर मान ठेवला बापूने आणि विलासनी, आणि मला त्यांनी एक नंबरचा बैल दिला.
हा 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 हा. आज बघा अं, पेडगावचं मैदान म्हटलं तर प- तसं हे फाटाला फाटीला फार मोठा मान आहे आणि आज अं, सर्व मोठी मोठी बैल होती.
हा, या पाठीचा इतिहास असा आहे का माझा मोठा भाऊ पंडाजी फडके साहेब आणि त्याची माझी पहिली शर्यतच झाली होती, त्यांचा आणि माझा इथेच वाद झाला होता आणि त्यांची आणि माझी दोस्ती पण इथेच झाली होती.
हा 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 हा
त्याच्या आशीर्वादाने पंढरी शेठच्या आज माझी नवीन खरेदी आणली काल आणि आम्ही एक नंबर केला.
हम्म. अं, मित्रांनो बघा, जुन्या सुद्धा आठवणी सांगितल्या आणि आज या बैलाने एक नंबर केला. अं, संदीप भाई असतील तसेच आपल्या पाठीमागे सगळा जनसमुदाय दिसतोय, त्यांची लोक आहे ती किंवा अर्जुनचे मालक आहेत. आज काय आनंद आहे? सकाळी तर तुम्ही बोललात आनंद आहे ना आज या पेडगाव सारख्या ठिकाणी.
भरपूर आनंद आहे, आनंद आहे. बैला बैल चांगला भेटला, नंबर एक पळणार भेटला, असंच पळू.
हा हा मालक बी दोन्ही चांगली भेटली त्यामुळे बैल पळतात.
मालक बी चांगले भेटले.
नक्कीच मित्रांनो बैल सुद्धा दाखवणार आहोत आपण. अं, संदीप भाई तर बोलले सकाळी, विजू भाऊंना सुद्धा आपल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या होत्या आणि आज सगळी गुलालात रंगल्यानंतर ना व्हिडिओ घेणं ही एक वेगळीच गोष्ट असते आणि आज गुलाल त्यांच्या नशिबाला आलाय.
आला आला देवाची कृपेने भेटला पहिला.
हा हा ठीक आहे ठीक आहे. अं, त्याचबरोबर अजून लोक इथं अं, वडकीची दिग्गज लोक आहेत. वडकी म्हटलं तर महाराष्ट्रात एक नावाजलेलं गाव आहे. अजून अं, बापू आहेत पलीकडे किंवा सरपंच आहेत, त्यांची गाडी चांगली पळाली सेमीला, आपण सर्वांना बघितलेलं आहे. अं, नमस्ते. अं, काय आजचा आनंद? भले फायनलला थोडस झालं इकडे तिकडे, पण सेमीला तुमची गाडी खरोखर लोक गट आणि सेमी बघण्यासाठी थांबलेली. काय सांगचाल बैलांविषयी?
गाडी एक नंबरच पडली.
हा
थोडीशी गाडी गाडी लॉबी झाल्यामुळं थोडंसं काय, पण अर्जुन बी एक नंबर केला, त्यामुळे एक आनंदच आहे आम्हाला सगळ्यांना.
हा एक आनंदच आहे, कसा गेला तर गुलाल आपलाच आहे.
आनंद सर दोन्ही गाड्यांचा आनंद आहे मुलाला आपला.
अं, नक्कीच बघा असं माणसांच्या भावनाच लागते ते. अं, इकडं अं, हे कोट घातल्यामुळे ओळखलं नाहीत, कारण पांढऱ्या कपड्यात कायम बघत असतो. काय आजचा आनंद आहे,
चांगलं वाटतंय आज, मस्त एकदम.
भारी वाटतंय ना मित्रांनो. वडकी म्हटलं तर खरोखर बैलगाडी क्षेत्रात एक चांगलं नाव घेतलं जातं. वडकी म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रात एक मान सन्मान आहे आणि खरोखर ही वडकीची बैल आता दोन्ही गाड्या फायनलला राहिल्या. बली त्यांची गाडी एक लॉबी झाली असेल मी सरळ म्हणतो, परंतु ती गाडी इतकी जबरदस्त पळाली, आज ती सरळ पळाली असती तिने एक नंबर केला असता, याच मुलाखतीत सांगतो. अं, त्याचबरोबर प- पद्धतीने आपण ती बैल बघूया कुठली कुठली.
अं, या ठिकाणी तो गब्बर पिस्टन ना, पिस्ट पिस्तूल आणि गब्बर अशी नावं दोन सांगितल्यात आपल्याला संदीप भाईने. हा, हे तुम्ही चिरंजीव का बाईंचे? बघा ज्यांच्या नावानं गाडी पळते. एक मिनिट एक मिनिट बोला, एक मिनिट बोला ना थोडं. बोलले बोलले भाई बोलले, तुम्ही बोला थोडं.
नको नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
हा बघा मालक आहेत पण साधी भोळी माणसं आहेत आणि खरोखर अशाच लोकांची बैल पळतात. अं, हा बघितला तुम्ही आता एक नंबरचा मानकरी आणि त्याच्याबरोबर अर्जुन तुम्ही बघू शकताय. इकडं अर्जुन सुद्धा जबरदस्त, एक गाडी एक बैल पळून चालत नाही. अर्जुन तुम्ही बघू शकताय, अर्जुनची आणि त्याची गाडी पळाली, एवढा जबरदस्त बैल पळाला. त्याचबरोबर याचं नाव सोन्या, ही ना वड गाडी दुसरी होती ती. ही मित्रांनो आपण कसं म्हणतो की अं, एखादा वर्ल्ड कप झाला, वर्ल्ड कप कोणी बी घेऊ द्या, पण मॅन ऑफ the match या दोन्ही बैलांना गाडी एकदम जबरदस्त अशी पळाली. का तर सेमी म्हणा, बघा तुम्ही गट बघा, अं, गट नंबर किती होता आपला? गट नंबर सहा होता आणि सेमी क्रमांक एक होता. अं, हा सोन्या आणि तो दुर्गा ना, पलीकडे दुर्गा सुद्धा बघून घेऊया आपण. जबरदस्त गाडी पळाली मित्रांनो. फायनलला घडू नाही ती घडलं, परंतु एकदम जबरदस्त अशी गाडी पळाली. हा दुर्गा आहे आणि हा सोन्या आहे. एक अं, आज बघण्यासारख्याच गाड्या पळाल्या. काय तुमच्या आज आनंद पण?
आनंद आहे. दोन गाड्या राहिल्या आमच्या.
हा, दोन गाड्या राहिल्या. ही सुद्धा गाडी पळाली असती, दोन्ही एक दोन नंबर मध्ये राहिली असती.
एक नंबरचीच गाडी होती आज.
एक नंबर.
आज आहे म्हणजे तो पण आपलीच गाडी आहे, पण ही गाडी सरळ पळते तर एक केला असता.
हा हा, नक्कीच नक्कीच. बघा मालकांचा आनंद आहे, तरी पण तीही गाडी राहिली तर ते त्यांचीच गाडी आणि एक वेगळा आनंद आहे. मित्रांनो बघा आपण एक नंबरची पण मुलाखत बघितली, परंतु कडनं पळून आजच्या मैदानात चार नंबर ना, चार नंबरची मानकरी झालेली गाडी आहे. अं, कडगुणकरांचा चिके आपण पहिल्यांदा मुलाखत घेतली होती, आपल्या सर्वांना माहिती, एकदम चांगला बैल पळतो, आदत मध्ये अनेक मैदानं गाजवलेत. आणि त्याच्या बरोबर तुम्ही बघू शकताय अं, इस्लामपूरकरांचा पाखऱ्या ना, इस्लामपूर इस्लामपूरकरांचा छोटा पाखऱ्या, पहिला पण पाखऱ्या त्यांचा प- हिंद केसरी पाखऱ्या पळत होता. अं, एक जुनी आठवण करून दिली बैलांना आज एवढ्या मोठ्या मैदानात आहे की आज अं, लोकांना आठवण करून दिली की अं, जुना पाखऱ्या आणि त्याचीच अं, त्यांच्याच दावणीचा हा बैल आहे. गाडी कोणी आणली आज?
गटाला मी हाणले, पण काय झालं, लखन शेटचा चिक्या मला थोडा कमी पडतो, त्यामुळे ते सोनू ड्रायव्हरला इतकं तोंडाला लागले तर मी पाया पडून बसायला लावलं सीमेला.
हा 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 म्हणजे तो पण माणसाला तेवढं मोठी पण पण लाग
म्हणलं सीमी तेवढा काढून द्या, गाडी राहिली फायनलला, पण म्हणलं तुम्ही सांगा, आणि चार नंबर झाला. नाही, मी त्यांना वडून आणून बसवलं छकड्यात, म्हणलं तुम्हाला फायनलला गाडी राहते, तुम्ही हाना चिक्या तुम्हाला पळतो, आणि गाडी फायनल राहिली.
हं. या की या की या की. मित्रांनो बघा तुम्ही, अं, माझ्या मते सेमीला पण गाडी कडनच होती ना, दोन नंबर तासावून एकदम जबरदस्त पळाली चिक्याची आणि पाखरेची गाडी.
अं, दोन नंबर.
ड्रायव्हर आहेत, काय नाव आहे तुमचं?
सोन्या ड्रायव्हर खटाव.
अं, सोनू ड्रायव्हर खटावकर आहेत. एकदम जबरदस्त गाडी पळावली आणि लागलं असताना
लागली.
परवा दिवशी जरा फेऱ्याला वासरानं लाथा मारल्या, इथं इथं वाईट लागलं आतनं बरकडीला.
हा. कडनं गाडी पळाली चांगली जबरदस्त.
हो, कडने चांगली
अहो, उलट्या खांद्यावर गाडी झोपली आता.
हा
कोण बाहेर न कधी न झोपलेला, ड्रायव्हर बाहेर न झोपला.
फायनलला गाडी
हा
चार नंबर झाला तरी आमचं समाधान आहे.
समाधान कडनं पळून जा.
म्हणजे आम्ही शेवटच्या सेमीत पळालो होतो, आम्हाला गुलाल फक्त पाहिजे होता, किती का नंबर व्हायना, तर चार नंबर झाला, लय समाधान झालं.
हा. सर्वसामान्यांची एक गाडी आहे, भरपूर लोक आहेत, शेठ लोक आहेत, परंतु आज सर्वसामान्यांची गाडी फायनलला राहिलेली. त्यात पण साधी भोळी माणसं आहेत. अं, दादा नमस्ते, काय आनंद आहे आज या फायनलला राह
आनंद पहिला आमचा पाखऱ्या पळायचा इस्लामपूरचा आणि आमच्या चार गावचं नातं पहिल्यापासून इस्लामपूर, फोंडशिरस, आंधळीन, बिदाल हे पहिल्यापासून आम्ही माळशिरस तालुक्यातलं इस्लामपूर, त्यामुळे आम्ही पहिल्यापासून ही चार गावातलं नियोजन करून राहायचो.
हा हा. हा. इस्लामपूर म्हणजे माळशिरस भागात. हा हा हा
ही सरपंच शिवाजी धांजे इस्लामपूरचं हे पहिल्यापासून आणि धनुंजय सर इस्लामपूरचे सर ही दोघं मार्गदर्शन पहिल्यापासून असल्यामुळं त्यांचा अंजीर पळतोय आता बी चालूला.
हा हा हा. अंजीर पळतो त्यांचा.
हे समजे आमच्या गटातली अ, पाखऱ्या अंजीर ही बारका पाखऱ्या ही समजे आम्ही एकाच गटातली आणि पहिल्यापासून खेळताना आम्ही समजायला विचार करून खेळायचो. पुन्हा आजचा आनंद आम्हाला की असा अपेक्षा नव्हती की आम्ही इतक्या मोठ्या गाड्या आणि आपली गाडी कशी पळायची कशी नाही समजा नियोजनात राहायचं.
आजचा काय आनंद? हा हा.
मग आम्ही समजा नियोजनात केलं, गट शरद ड्रायव्हरनं काढला आणि सीमित दोन दोन गट सीमिन फायनल त्या ड्रायव्हरनं काढला, खटाव ड्रायव्हर, सोनू ड्रायव्हर.
खटावच्या ड्रायव्हर.
त्याच्यामुळे आम्ही नियोजनात खेळल्यामुळे आम्हाला यश आलं आणि यशला आम्ही आनंद आहे आणि असा आनंद आमचा कडपत्र टिकावा. आनंदात गर्वही चालत नाही आणि आम्ही गर्व करत नाही.
नाही.
सामान्य माणसं पहिल्यापासून बळी धरून खेळायचो आणि पाखऱ्याचा आम्हाला पहिल्यापासून ती आनंद आम्ही पहिल्यापासून जिरवत झालो की काही सुद्धा पळाला पाखऱ्या जर किती तर आम्ही कोणाला असं वर खाली बोलत नव्हतो.
पहिल्या बैलाविषयी काय सांगताल?
कोणी साध्या माणसाने तरी पाखऱ्या मागितलं तर बिगर वायद्याचा आम्ही पळायला जायचो आणि त्या पाखऱ्याच्या आशीर्वादाने आम्ही पहिल्यापासून खेळायचो.
नक्कीच, धन्यवाद.
नक्की.
अं, मित्रांनो, त्याचबरोबर तिकडे चिक्याचे मालक बी बसलेत. अं, दोन शब्द आपण त्यांच्याकडून बी ऐकून घेऊया. असू द्या, बैल अं, गुलालात रंगलेला माणूस चांगला दिसतो. अं, काय आज बरेच दिवसात काय बोलताल?
काय आनंद झाला आता भरपूर, काय अडचणच नाही.
हा,
गाडी बी चांगली पळाली.
बऱ्याच दिवसात आज फायनल.
बऱ्याच दिवसात आज गुलालात राहिली, ती गुलालात राहणं महत्वाचं होतं.
हा हा
बाकी नंबर काय किती का होईना, पण अं, पिंगळीच्या मैदानात बी हीच गाडी राहिली होती.
हा
तिथं काय फायनल झालं नव्हतं, पण गाडी गुलाला चिरली होती.
हा.
पण आज कडनी पळून आज चार नंबर झाला, ही मोठी काय समाधान आहेत.
समाधान. वडील नाहीत का आले आज?
काय बैलापाशी बसले तिथे.
आले अं, नक्कीच मित्रांनो, बघा आज अं, जबरदस्त गाडी पळाली. अं, अजून बोलायचंय काकांना.
वासराच ह्या वासराची अकरावं मैदान आहे आजचं.
हा,
अकरा मैदानात पाच फायनल आहेत वासराचे.
नक्कीच मित्रांनो, अकरा मैदान आहेत, अकरा मैदानात पाच फायनल म्हणजे जोक नाही.
हा हा पहिला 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 पहिल्याच मैदानात अं, अं, गाडी फायनलला राहिली.
हा.
पहिल्याच मैदानात कडला पळून कडनं उजव्या खांद्यानं कडनं पळून पाच नंबर केलता. आज डावीनं क- पळून चार नंबर केला.
चार नंबर केला.
अं, फोंडशिरसचे पाटील अं, युवराज पाटील यांचा गण्या आणि हा छोटा पाखऱ्या दोन्ही पळून हे पहिल्याच मैदानात गाडीनं कडनं पळून अं, पाच नंबर केलता.
असं.
अं, नक्कीच मित्रांनो, आनंद आणि वासरू तुम्ही बघू शकताय, वासरू देखणं आहे आणि अजून त्याचं पळायची उमेद भरपूर आहे. आता किती महिन्याचा आहे काय?
अठरा महिने.
अठरा महिन्याचा खोंड आहे, अजून पाण्याची उमेद, जातीचं वासरू आहे. अं, तुम्ही बघू शकता आणि त्याचं माप सुद्धा जबरदस्त होईल. बोलणार आहे सरपंच काय? हा.
मी शिवाजी दाहिंजी इस्लामपूर, माजी सरपंच. दोन हजार चौदा साली अं, माझ्याकडे पाखऱ्या नावाचा बैल पळत होता आणि टॉपला पळत होता. त्याच्यामध्ये फोंडशिरस असेल, अं, सदाशिवनगर, इस्लामपूर, आंधळे, बिदाल असा आमचा ग्रुप होता. आणि त्या ग्रुपमध्ये असताना <clears throat> आम्ही मस्त पाखऱ्याचं संगोपन करायचो, पण सगळं नियोजन ही तीन चार गावची मंडळी लावायची आणि शरद पवार ते आमचं जावई आहे इथं.
होय.
हा, आणि सुट्टी मेकर म्हणून पाखऱ्याच्या वेळेस बाबा असायचं, त्यामुळं आणि फोंडशिरस हे असा ग्रुप होता. त्या ग्रुपमध्ये पाखरेचं असं नियोजन होणार व्हायचं की आम्हाला काहीच करावं लागत नव्हतं. मुंबईला बैल पळायला गेला, कुठे बी गेला तरी पण ही टीम आमची सारखी बरोबर असायची. आणि मला पाखऱ्याचा एक किस्सा असा सांगायचा आहे की अं, कोरेगावला मोठा लक्ष आणि त्यांचाच घरचा एक खोंड होता मोन्या म्हणून, ती दोन्ही गाडी आणि पाखऱ्या आणि वाय जाधववाडीकराचा खोंड होता. त्या खोंडानं आधी पहिला एक नंबर केलता तिथं कोरेगावच्या मैदानाला आणि कच्चा पन्नास फूट कमी होता. आणि ज्यावेळेस आम्ही ती जाधववाडीचा बैल पळवला त्यावेळेस कच्चा वाढवला होता एक पन्नास फूट. त्यावेळेस सीमेला आमचा पाखऱ्या आणि तो जाधववाडीचा खोंड ह्या समोरासमोर गाडी होती आणि शेवटच्या पाच फुटात लक्षाने निकाल घेतला. लक्षाला इतका घासणारा पहिलाच बैल होता पाखऱ्या. ती सुद्धा मुलाखत घेताना सांगते ती की पाखऱ्याचं नाव घेते ती की आम्हाला हा मुलाखतीमध्ये की बाबा लक्षाला घासलेला बैल हा आणि उमेद
हा. मुलाखतीमध्ये ऐन उमेदीत पहिल्यांदा.
तो बैल म्हणजे बैल म्हणजे विश्वास बैला होता पूर्ण.
हा
हा हा.
जाईल तिथं बैल फायनल राहत होता. पुण्याला जाऊ द्या, मुंबईला जाऊ द्या, नाराज कधीच बैलानं केलं नाही. जोपर्यंत पळत होता तोपर्यंत बैलानं नाराज कधी केलं नाही.
आणि बैल अजून तो हाय घरी
आणि बैल
अजून घरी नक्की एका दिवशी घरी
हाय हाय
जेवढी टॉप
येऊ आम्ही.
हो हो हो.
त्याची आठवण म्हणून आम्ही घरी ठेवलेला आहे त्याला.
जेवढी टॉपची गाडी असेल बरं का, जेवढी टॉपची गाडी असेल तेवढी बैला बाजूला असेल बैल शंभर टक्के गाडी मारायची
हा.
रवी फाळके, अं, धनंजय जाधव सर
गॅरंटी. रवी फाळके
हम्म.
ही सगळी नियोजन करणारी टीमच होती.
आमची टीम. त्याच्यानंतर आता बरं का वीस पंचवीस फुटा इकून ह्यो तयार आता पाखऱ्या झालाय.
हम्म.
हम्म.
आणि पाखऱ्याच्या पुढची एक पैदास आहे घरी आता, अजून आम्ही काय त्याला ट्रेनिंग ब्रेनिंग दिलं नाही, पण होईल चालू.
हा.
हा
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी. अं, चांगलं वाटलं मित्रांनो, अशी सर्वसामान्यांची बैल आणि हे तुम्ही बघितले किती गावांचा हातभार लागून ही बैल पळली जातात. नुसत्या पैशावर बैल पळत नाही, त्याला सगळ्या माणसांचं अं, आपण म्हणतो साथ लागते तेव्हाच बैल पाहिजे, नियोजन लागतंय.
नियोजन लागतं.
नक्कीच धन्यवाद.
आता म-
मित्रांनो बघा, आज गोरगरिबांची बरीच बैल राहिली. आज कडगुणकरांचा चिक्या अं, एकदम घडावलेला कसा तुम्ही बघितलंय आपण पाठीमागच्या मुलाखतीत बी. अं, एकदम चांगली गाडी पळाली. आज बाबांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहे. नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते.
हरिदास वामन पाटोळे, गाव कडगुण.
हा, आज बैलाचा एवढ्या मोठ्या मैदानात काय आनंद आहे की चांगली चांगली बैल आज घरी गेली, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे कसं आहे, ज्या दिवशी नशीब साथ दिल का नाही त्या दिवशी गाडी गुलालाला राहणार का तर राहणार.
हा हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ड्रायव्हर आहे का नाही त्या त्या ड्रायव्हरमुळं म्हणजे तुम्हाला सांगायचं, आम्ही कुठेही गेलो तरी आम्हाला खाली बघायची पाळी येत नाही, कारण कडल असो कुठेही असो
हा
ड्रायव्हर या की इकडे.
गाडी त्याला ब- बैल पळते ती का तर पळते ती, आणि गाडी जीव लावून हाणतो तो कडपासून.
ड्रायव्हर वरती बी सगळा खेळ आहे.
हो, ड्रायव्हरवरच आहे सगळं.
आज चिक्या बऱ्याच दिवसात न राहिला फायनलला का
चिक्या रा राहिला म्हणजे काय होतं, त्याला जोडीला वासरं जर पळना ती तर मग एकटा पळून तरी तो काय करणार आहे.
नियोजन बी होईना. आता मोठी मोठी वायदीवर चालले सगळ्या गोष्टी.
हां हा वायदी म्हणजे बैल मागितलं की आपला एवढा बैल पळून आपल्यालाच पैसे मागते ती, मग आता कसं पळवायचा बैल.
अं, आता माप बी चांगलं झालंय, आता ओपनला बी चांगली पळेल गाडी, जरा चांगला पायरा करा आता.
हो, ओपनला आपण आता ओपनवाली तरी आपल्याला कुठं टिकून घेतं द्यावं, मग हे अशी वासरं घेऊन पळायचं.
हा. अं, नक्कीच बघा मित्रांनो, एक आनंद आहे आज चेहऱ्यावरती बघायला मिळाला आणि सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, सुटी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, सर्वांचा हा आनंद आहे.
ड्रायव्हर या की हा ये की सोन्या.
ड्रायव्हरला तोंडाला लागल्यामुळं <laughs> लपायचं काम चालू आहे.
नाही नाही लाजाची काय.
कसा आज चिक्या कसा पळाला?
चिक्या काय नेहमीच पळतो. चिक्याला काय कसा रोज रोज नाही.
हा
चिक्या निकालालाच गाडी लागली.
आवराय
हावरा निकालाला हावराच आहे पहिल्यापासून.
कडनं गाडी लावणं एवढं अं, नक्कीच आजच्या मैदानाचा चार नंबरचा मानकरी आणि पुढील मैदानात शुभेच्छा तुम्हाला.
चुकाच नाही. हो.
मध्ये चार
नाही नाही ये, ये.
थांबा एक एक हा
नंबरचा मानकरी कडगुणचं पिवळं वादळ चिक्या ही अतिशय सुंदर गाडी कडन पळाली आणि सेमीला निकाल घेतो म्हणून निकाल घेतला.
हा
अशी त्याच्याबद्दल असं जास्त काही म्हणजे खासियत सांगायची म्हणजे झालं तर बैल निकालाला एक नंबरचा हावरा बैल निकाल घेतो का तर घेतोच. आणि आमचा ड्रायव्हर जीव लावून मनापासनं तळापासून ते स्टार्ट टू एंड
जी हा हा गाडी हाणली जबरदस्त.
गाडी जबरदस्त आणतो. आणि बैल जर एकदा आवाज दिला त्याला तर बैल आवाजावरूनच त्या बैल असा निकाल घेतो म्हणून घेतोच. आणि सांगायची खासियत, बैल हा मालकासाठी पळतो का तर पळतोच.
मित्र मालकासाठीच पळतो आणि आज मालकासाठी पळाला.
आणि मालकाचं नाव तो भविष्यात अजून वरती नेणार
नक्कीच नक्कीच तुम्हाला.
प्रामाणिक आज सिद्धच केलं
हा
आणि त्यांनी दाखवून दिलं.
त्यानं, सिद्धच केलं तिनं, सिद्धच केलं.
हा
आता लगे लगातार चौथं मैदान असेल त्याचं चिक्क्याचं आणि सोना ड्रायव्हरचं समीकरण दोघांचं असं माझ घडून दाखवलं त्यांना सोना ड्रायव्हरने की मी करू शकतो म्हणून.
हम्म
आजार आहे आत्ता सोना ड्रायव्हर आजार त्यातनं त्यानं बसला म्हणजे मान देऊन बसला गाडीसाठी आणि त्यानं ते करून दाखवलं सोन्यानं.
हा बघा ड्रायव्हरला एवढं महत्त्व आणि श्रेय दिलं जातंय खरोखर. अं, सोन्या ड्रायव्हरला मानलं पाहिजे. अं, आणि आज गाडी फायनललाही राहिली.
आणि ह्यो बैल पळतोय म्हणजे आता सगळं म-
सोन्या ड्रायव्हरच्या विश्वासावर बैल पळतोय आता सध्या.
ड्रायव्हरच्या विश्वास.
ड्रायव्हरच्या विश्वास आणि आमचा ड्रायव्हरवरच विश्वास आहे जास्त.
आज तो गाडी मुळात गाडी हाणणारच नव्हता.
हा
आज त्याच्या घरच्यांनी सांगितलं होतं गाडी हाणू नको म्हणून,
त्याला आम्ही जबरदस्ती जबरदस्ती फोर्स करून त्याला
हा
पण आज ह्या बैलासाठी त्यानं शंभर टक्के गाडी हाणली का तर हाणली.
गाडी हाणायला लावली आम्ही
आमच्या विनंतीला मान दिला, त्यानं स्वतः बघितले की गाडी आपल्याला हाणावी लागती का तर हाणावी लागती म्हणून ते गाडी बसला आणि आज त्यानं गाडी सेमीसाठी पात्र करून दाखवली.
गाडी सेमीसाठी.
आज घरची नाराज होणार व्हिडिओ बघितला होता सोन्या ड्रायव्हर, पण आन- आनंद बी होणार गुलालाचा.
आता ती घरची प्रतिक्रिया आज घरी गेल्यानंतर, पण आनंद बी होणार ना गुलालात घ्या.
अं, नक्कीच बघा.
नाही, महत्वाचा गुलाल आहे आणि सगळ्यांनी वाटत होतं की बैल संपला आहे,
महत्वाचा गोल आलाय.
हा
पण बैल संपला नाही. सोन्या ड्रायव्हर मुळे बैल अजून जिवंत आहे म्हणून सांगतोय अजून मी, कारण आमचा विश्वास आहे त्याच्यावर.
नक्कीच नक्कीच शुभेच्छा. अशीच बैल पळावी, गोरगरिबांची बैल आहे ती अशीच नक्कीच निघणार.
गोरगरिबांचं हा गोरगरिबांचं कुठेतरी नाव निघावं आणि चांगल्या मैदानात नाव राहावं, ही एवढीच इच्छा आहे आपली.
घ्या देवाचं नाव एकदा. हा
खंडोबाच्या नावाने.
चांग भले, चांग भले बोला.